हे कोणाचं आहे?
नाद शेतीचा नाद बैलांचा यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत.
या घेऊ बघा. बोला.
मंडळी, आज वाई कृषी उत्पन्न बाजार समिती वाई येथे नवीन हळदीचा आज निलाव होतो.
टीएमचं रे, टीएमचं. बोला, किती बोलू? 12,500, 12,500, 13,000, 13,000, 13,000, 100, 100, 200, 300, 300, 400, 500, 13 600, 600, 13 600, 13 600, 13 600, 700, 700, 700, 800, 13 800, 13 800, 2 वार, 13 800, 900, 900, 900, 14,000, 14,000, 14,000, 2 वार, 14,000 पीबी.
दुसऱ्यांदा निलाव आज झालेले तुम्ही बघू शकता, पाहू शकता. निलाव सध्या चालू आहे. निलावाचा संपूर्ण व्हिडिओ तुम्ही बघा. हळदीचा बाजार वाढतोय का कमी होतोय ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला संपूर्ण बघायला मिळेल. त्याच्यामुळे व्हिडिओ तर बघाच, पण चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा. धन्यवाद.
बोला, 12 12 पक्के का? 12, 12,000, 12.
12 500, 12 500, 12 500, 12 500, 12 500, 12 500, 600, 600, 600, 12 600, 12 600, 700, 700, 800, 800, 900, 900, 12 900, 2 वर 13,000, 13,000, 13,000, 13, बोला बोला, 13,000 TM.
13,000. 27ला 10 ना?
13,000, 13,000, 13,000, 200, 300, 400, 13 400, 13 400, 500, 600, 700, 800, 900, 14,000, 14,000, 14,000, 14,000, 14,000, बोला बोला, 14, 50, 14, 100, 150, 200, 250, 300, 350, 14 350 पीबी.
350.
हे बोला, 14ला 12, 14ला 12, 14चा 12, 12,000, 12,000, 12,000, 12,000, बघ ना, 12,000, 12,100. आप्पा कुठे आहेत? 12,100, 100, 500, 12 500, 12 500, 600, 600, 800, 900, 13,000, 13,000, 13,000, 13,000, 13,000, बरं बोला, 13,000 TM diamond.
13, 13,000, 13,000.
हे बोला, 10,000, 10,000, 10,000.
किती आहे?
अरे काय चुकतंय का?
33, 33, 33. एकसारखा माल, एकसारखा माल, एकसारखा माल.
बोला, 13,000, 13,000, 13,000.
बोला. ओढायला लावू नका. उगीच ओढायला लावू नको, घसा कोडा करू नको.
हा हा हा, बोला.
हा हा, बोला बोला. 14,100.
14,100, 200,
हा.
भारी मालाचा उंच भाव
200,
250.
कमी झाले 500, 500, 600.
250, 300, 400 रुपये, 500 रुपये, 14,500,
350 रुपये. 500.
बघू ना, सांगतो सांगतो, येतो दुपारनं.
14,500, 14,500, दोन वार, 14,600, 600,
कुठे आहे? वरच आहे ना
15,000.
15,000, 15,000, 15,000, 15,000, दोन वार, 15,000, बोल मला, चला, 15,000 तीन.
वाघजाईवाडी रोडला? हो हो, आलं लक्षात, आलं लक्षात.
200 रुपये, 300, 400 रुपये, 500, 550, 550 रुपये, 650, 650, 13 650, 13 650 डायमंड.
650.
तर आणि पुढे जरा बीबी.
कणी.
इकडे इकडे 28
13,650.
हा.
हे किती आहे?
28.
दगड खडे माती सह मिळेल.
9,000.
9,000, 9,000, 10,000, 10,000, 10,000, बरोबर, 10,000 शेला खडे माती नाही.
12,500.
13,000, 13,100, 100, 100, 1300.
70 70.
1300, 1300, 70 कट्टे, 1300, 200, 200, 13 200.
70. 100 आपले ते. 100 आपले ते.
नाही नाही, हे 70 कट्टे.
जास्त चढते.
13 200, 13 200, 13 200, 13 200, 13 भोपळ्याचे 13 200,
13,200.
350, 450, 500, 13 500, 13 500, 50, 650, 750, 850, 13 900, 13 900 डायमंड बीबी.
चला.
14,000 बस, 14,000 बीबी.
चला, 33 23.
हा दुसरा.
हॅलो, जरा मार्केटला करतोय तिथं.
हा, बोल 13,000. बोला. 13,000, 13,000, 13,000, 13,000, 13,000.
100.
हो, 1300, 100, 100, 200, 200, 300, 500, 600, 700, 800, 800, 13 800, बरोबर बोला.
500, 700.
900, 13 900, 2 13 900,
उरका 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 हो.
13 900 शेला.
26 कट्टा वाला. बस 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 बोला, 26 कट्टा वाला. बोला, किती बोलो? बोला, 13,000 रुपये.
13,100.
13,100, 200, 300.
26.
26 कट्टा फक्त 26 आहे. 13 300.
13,300 झाले.
400, 450, 500, 550, 600, 650, 700, 750.
13,750.
13,750 एक वार. 800, 800 दोघांचे.
850.
850, 900, 13,900, 13,900 कोणाचे?
माझे माझे.
950.
950.
14,000, 14,000, 14,000, 14,000, 14,000 एक वार.
14,000. नाही नाही, 14,025 माझे.
बोल 50.
75.
75 रुपये.
100.
14,100.
14,100 बोला.
150.
175.
200.
14,200 एक वार.
14,200.
बोला.
14,200. 14,200 एक वार.
चाललं नाही तर बोलून द्या.
14,000.
250. 14,250.
14,250, 200, 250, 14,250.
71 13.
13.
थांबा की आता हे बघूया.
बोला, किती बोला ना? बस, 1300, 1300, 1300 एक वार, 1300 दोन वार, 1300 दोन वार.
संपलं.
1300 विनोद ट्रेडिंग कंपनी
संपलं 1300.
251.
हा इल्ला त्याच्या इला त्याला काय हेच नाही.
13. बस बस बस.
ओंकार.
बोला, किती बोलो?
12,500.
बारा, 12,500, 600, 700, 700, 850, 900, 950,
800. ओंकार बसलो.
950. कोण आहे?
13.
घडी किती आहेत? कुठलं कोण आहे? किती आले?
हा.
घडी किती आहेत?
13,000 रुपये.
13,000 रुपये का? 13,000 दोन वार.
13,000.
बोलले बोला का? 13,000 रुपये दोन वार, 13,000 दोन वार, 13,000. तिला विनोद ट्रेडिंग कंपनी.